अनेक प्रार्थना, भजन, स्तोत्र, मंत्र, आरत्या हे सर्वांना तोंडपाठ असतात. परंतु प्रार्थना, भजन, आरत्या, मंत्र हे कोणी लिहिले आहे, याचे कवी किंवा लेखक कोण असतील असा प्रश्न देखील अनेकांना पडतो. हेच भजन, प्रार्थना, मंत्र कोणी लिहिली याची बरीच माहिती बऱ्याच जणांना नसते. गणपतीची आरतीनंतर म्हटली जाणारी प्रार्थना म्हणजे घाली लोटांगण हे देखील तितकेच लयीत म्हटली जाते, जे प्रत्येकाला तोंडपाठही असेल. परंतु या प्रार्थनेचं रहस्य सांगण्यात आलेलं आहे. नेमकं काय रहस्य आहे हे जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रार्थनेतील चार कडव्याचे कवी हे वेगवेगळे आहेत. ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेलेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असं वाटते की ही गणपतीची आरती आहे, पण ही सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. सर्व कडवी कृष्णाला उद्देशून आहेत. यातील एकही कडवी गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवीची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. पाहूया प्रत्येक कडवे त्यांच्या अर्थासह. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन म्हणे नमा. वरील कडवे हे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेले एक सुंदर रचना आहे. याचा अर्थ असा होतो की कृष्णाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, मी तुला लोटांगण घालीन व मी तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन. एवढेच नाही तर तुला प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन, असा सुंदर असा अर्थ आहे. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हे कडवे आद्यगुरु शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेले आहे. याचा अर्थ असा होतो की तूच माझी माता, तूच माझा पिता आहेस, तूच माझा बंधू आणि तूच माझा मित्र आहेस. तूच माझे ज्ञान आणि तूच माझे धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस, असा याचा सुंदर अर्थ होतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.